नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या कोर्सेसची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. बारावी सायन्स झाल्यानंतर ॲग्रीला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची बरीचशी संख्या असते. तर महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं बी एस सी ॲग्रीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी राबवलं जाणारं जे शेड्यूल आहे ते ऑलरेडी पब्लिश झालेलं आहे. साधारण रजिस्ट्रेशनची प्रक्रिया केव्हापासून सुरू झालेली आहे आणि केव्हापर्यंत उपलब्ध आहे, पुढचे राऊंडचे टप्पे कसे असतील, अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना बी एस सी ॲग्रीला जायचं आहे त्यांच्यासाठी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं या दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी बी एस सी ॲग्रीला प्रवेश घ्यायचा असेल तर त्याचे रजिस्ट्रेशन फॉर्म जे ते ऑलरेडी उपलब्ध झालेले आहे. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर विद्यार्थ्यांना यू जी सेक्शनमध्ये बी एस सी ॲग्रीच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला रीतसर त्या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिट करता येतं. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेची सुरुवात ऑलरेडी चार जुलैला झालेली आहे आणि अंतिम तारीख जी असणार आहे रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी तर ती पंधरा जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. म्हणजे आज आठ जुलै आहे, अजूनही आपल्याकडे एक साधारण आठवडा आपल्याकडे उपलब्ध आहे. Last date of centralized admission process submitting the application form along with uploading scan copies of the necessary documents on website अशा पद्धतीचा मेसेज आहे. म्हणजे आपल्याला जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत, ज्या कॅटेगरीज आपण बिलॉंग करतो त्या सगळ्या डॉक्युमेंट्सचा प्रॉपर उपयोग करून स्कॅन करून अपलोड करण्यासाठी आपल्याला पंधरा तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. बरेचसे विद्यार्थी असे आहेत की ज्यांच्याकडं अजूनही बरेचसे डॉक्युमेंट्स उपलब्ध नसतील, विशेषतः कॅटेगरी सर्टिफिकेट असेल एस ई बी सीच्या संदर्भानं, कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी उपलब्ध नसू शकते, काही ठिकाणी नॉन क्रिमिनल सर्टि उपलब्ध नसेल, तर अशा केसमध्ये जर आपल्याकडं कास्ट सर्टिफिकेट उपलब्ध झालेला असेल तर आपण ते व्हॅलिडिटीला टाका, व्हॅलिडिटीची रिसिप्ट आपल्याला अपलोड करता येईल. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण एन सी एलची रिसिप्टसुद्धा अपलोड करू शकतो. आणि पुन्हा जेव्हा at the time of admission आपल्याकडे ते सगळे कागदपत्र उपलब्ध असावेत एवढी काळजी आपण नक्की घ्यावी. या चार तारखेपासून सुरू झालेली प्रक्रिया पंधरा तारखेला संपेल आणि एकोणावीस जुलैला display of provisional merit list, एकोणावीस तारखेला रजिस्टर्ड कॅन्डिडेटची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ते सी ई टी सेलकडनं पब्लिश केली जाईल. त्यानंतर या एकोणावीस तारखेला जी मेरिट लिस्ट पब्लिश होईल त्या संदर्भात जर तुमचे काही ऑब्जेक्शन्स असतील, तुमची कॅटेगरी चुकली, तुमचं जेंडर चुकलं किंवा अजून काही विषय असेल तर तुम्हाला ऑनलाईन ग्रीव्हन्सेस दाखल करता येतील. त्यासाठी वीस तारखेपासून बावीस जुलैपर्यंत आपल्याला वेळ दिलेला आहे. त्यानंतर display of final merit list, final merit list जी आहे ती चोवीस जुलैला सी ई टी सेलकडनं पब्लिश होईल. आणि त्यानंतर पहिल्या राऊंडसाठी जे सीट्स अवेलेबल आहे त्याची यादीसुद्धा त्याच दिवशी चोवीस जुलैला पब्लिश होईल. यानंतर प्रेफरन्स फॉर्म भरण्यासाठी पहिल्या राऊंडसाठी तुम्हाला केवळ एक दिवस दिलेला आहे, अतिशय कमी कालावधी दिलेला आहे. Submission of college college preferences for first round एकदम अन्याय आहे मुलांवर, कारण त्या दिवशी जर एखाद्याला ही माहिती मिळालीच नाही की त्यांनी पहिल्या राऊंडसाठी पंचवीस तारखेला फॉर्म भरायचा आहे, तर त्या मुलाचं ॲडमिशन मिस होऊ शकतं पहिल्या राऊंडला मिळण्याचं. सो सी ई टी सेलनं एकदम चुकीच्या पद्धतीने ही वेळ दिलेली आहे. किमान दोन दिवस किंवा तीन दिवस त्यांनी चॉईस फिलिंगसाठी मुलांना दिले पाहिजे. तर तुर्तास पंचवीस तारखेला आपल्याला प्रेफरन्सेस भरायचे आहेत आणि त्यानंतर पहिला राऊंड जो आहे तो first round round allotment list जी आहे ते सत्तावीस जुलैला पब्लिश होईल. म्हणजे बी एस सी ॲग्रीला प्रवेश घेणाऱ्या मुलांसाठी पहिला राऊंड जो जाहीर होईल, म्हणजे सिलेक्शन लिस्ट जी जाहीर होईल ती सत्तावीस तारखेला जाहीर होईल. त्यानंतर ज्या मुलांना यामध्ये ॲडमिशन मिळेल त्यांना रिपोर्टिंगसाठी अठ्ठावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. इथे तीन दिवसाचा कालावधी रिपोर्टिंगसाठी आहे. त्यानंतर पुढचा जो submission of colleges preferences for second round, त्यासाठी अगेन एकच दिवस दिलेला आहे, तो म्हणजे एकतीस जुलै. म्हणजे पहिल्या राऊंडसाठी तुम्हाला पंचवीस जुलैला फॉर्म भरायचे आहेत, कॉलेजेस टाकायचे आहेत. दुसऱ्या राऊंडसाठी एकतीस जुलैला कॉलेजेस टाकायचे आहेत. हा राऊंड दोन ऑगस्टला पब्लिश होईल आणि तीन ऑगस्टपासून पाच ऑगस्टच्या दरम्यान जे ते विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन जे ते रिपोर्टिंग करायचं असणार आहे. त्यानंतर डिस्प्ले ऑफ थर्ड राऊंड, तर त्याच्या सबमिशन ऑफ कॉलेज प्रेफरन्सेस तिसऱ्या राऊंडसाठी हे सहा ऑगस्टला भरायचे आहेत. आठ तारखेला त्याची लिस्ट पब्लिश होईल आणि नऊ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत विद्यार्थ्यांनी संबंधित कॉलेजला जाऊन जे इथं रिपोर्टिंग करायचं असणार आहे. सो अशा पद्धतीनं जे आहे तर हे तीन राऊंडचं शेड्यूल जे आहे ते सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेलं आहे. त्यानंतर पुढचा जो विषय आहे तो याच्यामध्ये दिलेला नाही आहे, म्हणजे थोडक्यात असं दिलेलं आहे की period of submission of original documents and required fees by the candidate to in the concern admitting through the online admission allotment round, those who have submitted receipt of caste uh, validity certificate, non-criminal certificate and economically economically weaker section certificate, they must upload original certificate by login their own I D and also submit original certificate in respective college. जसं मी सुरुवातीला म्हटलं, जर आता रजिस्ट्रेशन करताना आपल्याकडे ते डॉक्युमेंट उपलब्ध नसतील, जसं कास्ट सर्टिफिकेट उपलब्ध नाही किंवा व्हॅलिडिटी नाही किंवा नॉन क्रिमिनल नाही आहे, तर आपल्याला रिसिप्ट अपलोड करून रजिस्ट्रेशन करता येईल. परंतु अशा पद्धतीनं रिसिप्ट अपलोड करून ज्या मुलांनी ॲडमिशन घेतलं त्या त्या राऊंडमध्ये त्यांना फायनली नऊ ऑगस्ट ते बारा ऑगस्टच्या दरम्यान स्वतःच्या लॉग इन I डीमध्ये लॉग इन करून आपल्याला आवश्यक ते सगळे डॉक्युमेंट्स जे आहे ते अपलोड करायला सी ई टी सेलकडनं वेळ दिलेला आहे. सो अशा पद्धतीनं पूर्ण महत्त्वाची जी काय प्रक्रिया आहे र कॅप राऊंडच्या संदर्भानं बी एस सी ॲग्रीची, ही तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन केली. यानंतर जे तर सीट्स वेकंट राहिल्या तर इन्स्टिट्यूशनल लेवलला सुद्धा राऊंड कंडक्ट होतील, ज्या ठिकाणी मुलं रिपोर्टिंग करणार नाही किंवा इकडं मेडिकललाही अर्ज केला आहे किंवा अजून कुठल्या कोर्सेसला अर्ज केलेला आहे, सोबत ॲग्रीला अर्ज केलेला आहे, ॲग्रीला ॲडमिशन मिळालं पण इकडं मेडिकलमध्येही मिळालं तर मुलं इकडचं सोडून तिकडंच घेतील. तर मग हे नॉन रिपोर्टिंग ज्या सीट्स आहे बी एस सी ॲग्रीच्या संदर्भाने, तर त्याचा इन्स्टिट्यूट लेवलला राऊंड जो आहे तो कंडक्ट केला जाईल. याचा जो शेड्यूल असेल तो सतरा ऑगस्टला the list of college wise vacant seats will be displayed, म्हणजे ज्या ज्या कॉलेजला सीट्स उपलब्ध आहेत त्याची लिस्ट सतरा ऑगस्टला पब्लिश होईल. Period for submission application to respective institute in person, म्हणजे त्या कॉलेजला जाऊन प्रत्यक्ष अर्ज करायची तारीख ही अठरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान असेल, म्हणजे ज्याला आपण स्पॉट राऊंड म्हणूया. स्पॉट राऊंडमध्ये अर्ज करायची तारीख अठरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट असेल. Publication of merit list, selection list on the notice board on the respective of the respective institute and website of the respective institute. म्हणजे ज्या मुलांनी ज्या ज्या कॉलेजला जाऊन अर्ज केला त्या मुलांची मेरिट लिस्ट, सिलेक्शन लिस्ट म्हणूया आपण, आणि प्रतीक्षा यादी त्या त्या कॉलेजच्या नोटीस बोर्डवर आणि त्या त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे इथं उपलब्ध होईल. आणि या मुलांचं ज्यांचं सिलेक्शन होईल, last date for selected candidate to report respective institute with the with all original documents and demand draft of the requisite fees for admission बावीस ऑगस्ट ते तेवीस ऑगस्टच्या दरम्यान. म्हणजे ज्या मुलांचं सिलेक्शन यादीत नाव येईल त्यांना बावीस आणि तेवीस तारखेच्या दरम्यान जे येतं संबंधित ठिकाणी रिपोर्टिंग करायचं आहे. त्यानंतर period for fulfilling vacant seats for merit list mention in serial number three if candidate from selection list will not reported in the stipulated time period. Selection यादीमध्ये, पहिल्या राऊंडच्या सिलेक्शन यादीमध्ये ज्यांनी रिपोर्टिंग केलं नाही अशा वेळेस उर्वरित जे विद्यार्थी आहे वेट लिस्टेडमधले त्यांनी रिपोर्टिंग त्यांचं सिलेक्शन होईल आणि मग त्यांना चोवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत रिपोर्टिंग करायचं आहे. कमेन्समेंट ऑफ the classes सोळा ऑगस्टपासून क्लासेस सुरू होतील आणि स्पॉट राऊंड हे नंतर कंडक्ट होत आहेत. लक्षात घ्या, पहिले तीन राऊंड झाल्यानंतर स्पॉ क्लासेस सुरू होतील आणि उर्वरित ज्या काय वॅकन्सी आहे कॉलेज लेवलच्या त्याचे दोन राऊंड होतील. सतरा तारखेला सीट्स उपलब्ध होतील, किती राहिल्यात त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येईल इन पर्सन जाऊन अठरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत आणि त्याची लिस्ट एकवीस तारखेला पब्लिश होईल. बावीसपासून तेवीसपर्यंत तिथं ॲडमिशन घ्यायचे आणि फायनली सेकंड राऊंडला ज्यांनी रिपोर्टिंग केलं नाही अशा जागा चोवीस आणि सव्वीस तारखेदरम्यान त्यांचे ॲडमिशन होतील. या वर्षीची बी एस सी ॲग्रीची कट ऑफ डेट असेल ॲडमिशनची ती असेल सव्वीस ऑगस्ट.
सो अशा पद्धतीनं एंटायर शेड्यूल जे बी एस सी ॲग्रीच्या प्रवेश प्रक्रियेचं आहे हे मी तुम्हाला शेअर केलं. Aspire Educare Institute च्या माध्यमातून बी एस सी ॲग्रीची प्रवेश प्रक्रिया राबवली जात नाही, कारण मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग हा फार मोठा क्राऊड आपल्याकडे असतो, म्हणून आम्हाला हे ॲग्रीचे प्रवेश प्रक्रिया राबवणं किंवा त्यासाठी वेळ देणं पॉसिबल होत नाही. तरीही महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी आपण हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ शेअर केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.